श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये आणि आज आपण या ग्रंथातील एकोणीसावी कथा ऐकणार आहोत कथेचं नाव आहे भक्ताच्या साथीला भगवंत वनातील त्या गुहेत योगीराज आता खूपच रमले होते योगीराजांचा बहुतांश काळ ध्यान आणि तपश्चर्येत जाई कर्दळी वनातील त्या गुहेतून योगीराज सर्व विश्वाचं संचलन करत होते योगीराजांच्या तिथल्या पवित्र वास्तव्यामुळं तिथला प्रत्येक कनन कन, कन चैतन्यमय झाला होता आज योगीराजांना आंबेनं हाक मारली होती सह्याद्रीच्या पर्वतराशीतील अजंठा सातमळा म्हणजे सात, सात डोंगरांवरील बाजूस निवासास असलेली महालक्ष्मी महासरस्वती आणि महाकालीचं स्वरूप म्हणजेच भगवती माता ती आज परमात्म्याची प्रतीक्षा करीत होती तिची युत्पत्ती तर प्रत्यक्ष योगीराजांनी काळात आपल्या त्रिशुळानं ब्रह्मदेवाच्या कमंडलू मधून केली होती महिषासूर दानवाचा वध करण्यासाठी योगीराजांनीच तर तिच्याकडे शंकरांचे त्रिशूळ विष्णूचे चक्र वरुणाचा शंख अग्नीचे दाहकत्व वायूचा धनुष्यबाण इंद्राचे वज्र यमाचा दंड वरुणाचा पाश प्रजापतीची स्फटिक माला ब्रह्मदेवाचा कमंडलू सूर्याची किरण कालीची तलवार क्षीरसागराचे हार कुंडले आणि कंकणे विश्वकर्म्याचा तीक्ष्ण परशु आणि कमलाहार आणि हिमालयाचे सिंह हे वाहन सोपवलं होतं भगवती सप्तशृंगी गडावर विराजमान होती दक्षिण भारतातील गोदावरी आणि कृष्णेच्या मधील प्रदेश हा पुराण कालापासून ऋषी विश्वमित्रांनी पावन केलेला प्रदेश आहे या प्रदेशाची नाळ थेट सात वाहनांबरोबर जुळली आहे तिथल्या एका गावात हुसेन साब नावाचा एक नागस्वरम वादक राहत होता हुसेन साबला ही विद्या वंशपरंपरागत त्याच्या वडिलांकडून मिळाली होती नागस्वरम हे एक लांब सनईसारखे वाद्य आहे हुसेन साब नागस्वरम वाजविण्यात अतिशय निष्णात होते छातीच्या भात्यातून हवा फुंकून त्यातून स्वरमंडल उभं करण्याची बाबाची हातोटी केवळ अद्वितीयच होती हुसेन साबच्या गळ्यात जादू होती हे अतिशय कठीण असलेले वाद्य वाजवणारा त्यांच्यासारखा दुसरा कोणीच नव्हता हो कुठल्याही मंगलप्रसंगी हुसेन साबचे नागस्वरम वादन त्या परिसरात प्रतिष्ठेचं मानलं जात असे त्यामुळं त्याला दूरदूरच्या ठिकाणाहून ठिकाणाहून मंगलप्रसंगी नागस्वरम वाजवण्याचं आमंत्रण येईल नागस्वरम वाजवणं हेच त्याचं जीवन होतं नादातून स्वरमंडल उभं करणारा तो वाद्य क्षेत्रातील बादशाह होता हुसेन साबच्या या लोकप्रियतेमुळे तो अनेकांच्या डोळ्यात चलत होता त्यामुळं हुसेन साबचा मत्सर करणारेही गावात काही कमी नव्हते हुसेन साबला कसंही करून बर्बाद करायचे असाही अनेक जण विचार करत असत संधी मिळताच त्याचा पान उतारा करत असत एकदा तर कहरच झाला एक दिवस एका मत्सरी व्यक्तीनं हुसेन साबला फसवून त्याच्या खाण्यातून शेंदूर आणि एक विषारी पदार्थ दिला त्यामुळे हुसेन साबला श्वास घेण्यासही त्रास होऊ लागला सतत धाप लागू लागली नागस्वरम वाद्य वाजवण्यासाठी लागणारा जोर आता त्याच्या छातीत उरला नव्हता नागस्वरम वाजवण्याचं बंदच झालं कामही मिळेनासं झालं गावातही लोक त्याची मानहानी करून हिनवू लागले लोकांच्या नजरेतील तिरस्कार हुसेन साहेबला सहन होत नव्हता सतत कार्यक्रमात व्यस्त असणाऱ्या आणि लोकांच्या कौतुकात राहण्याची सवय असलेल्या हुसे नुसतं घरात बसून राहणं कठीण वाटू लागलं दुर्दैवानं घरातील लोकांकडूनही त्याला उपेक्षा अनुभवायला येत असे घरात राहण्यापेक्षा मरण बरं असं त्याला वाटू लागलं हुसेन साहेब दुःखी आणि निराश झाला हताश हुसेन साब आपल्या दैवाला दोष देऊ लागला नैराश्याच्या हुसेननं नागस्वरम आणि मृदंग घेऊन आपलं घर सोडलं तो गाव गाव भटकू लागला बेजान नजरेनं हुसेन भानही नाही शुष्कतेनं ओठही कोरडे पडले होते त्याला ओळखणारे क्वचित कोणी त्याला काही खायला प्यायला देत असत कोणी दिलं तर तो खाऊन पुढे चालत असे अंगावरचे कपडे फाटून त्याची दयना झाली होती चेहऱ्यावरची रयाही गेली होती त्याच्याकडे बघणाऱ्या लोकांना त्याच्याबद्दल हळहळ वाटत असे त्याची कीव वाटत असे सतत कौतुकात बुडालेल्या हुसेन साबला लोकांच्या नजरेतील कीव बघून सहस्त्र इंगळ्याड असल्याचा भास होईल त्याच्या अंगाची आग आग होत असे अतिशय विषन्न मनस्थितीत असलेल्या हुसेन साबच्या मनात आपलं जीवन संपवावं असा विचार सतत येत असे परंतु त्याची परमेश्वरावर अपरंपार श्रद्धा होती त्यामुळं आत्महत्या करण्यास तो धजावत नव्हता अचानक त्याला पश्चिमेच्या दिशेची अनामी कोड वाटायची जरी तो भरकटल्यासारखा चालत होता तरी त्याची पावलं मात्र पश्चिमेकडेच पडत होती यात काही ईश्वरी संकेत असावा का तो भटकत भटकत असाच नाशिक जवळ भगवतीच्या सप्तशृंगी गडाच्या पाहित्याशी पोहोचला होता प्रकाशाच्या अभावामुळं त्याला काहीच नीटस दिसत देखील नव्हतं इतक्या सात कुडू उंच असलेली आणि हातात त्रिशूळ असलेले योगीराज समर उबे हुसेन साब समोर उभे होते त्यांच्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हुसेन साहेबला हे कोणी तरी सिद्ध पुरुष असावे असे केली हुसेन त्यांना सर्व हकीकत कशी बशी सांगितली जीवन नकोस झालं आहे असं म्हणाला आणि ढसढसा ला दस रडू लागला हुसेन साहेबनं योगीराजांना त्यांचं नाव विचारताच योगीराजांनी पराशिव मुनी असं नाव सांगितलं आणि हमारे साथ चलो असो म्हणून ते पुढं चालू लागले योगीराजांची करडी नजर आणि आवाजातील जर्बेनं हुसेन साहब गर्भगळीत झाला होता तो योगीराजांच्या मागे कळसूत्री भावलीप्रमाणे चालू लागला अंधार वाढला होता आता दोघेजण सप्तशृंगीचा गड चढू लागले चंद्रबिंब क्षितिजावर उगवलं होतं वाट दुर्गम होती हाती नागास्वरम आणि पाठीवर मृदंग बांधलेला हुसेन साब धडपडत कसा बसा योगीराजांच्या मागे चालला होता वाटेत योगीराज एके ठिकाणी थांबले आणि हुसेन साहेबला त्यांनी आपल्या त्रिशुळाच्या टोकानं एक वेल दाखवली काही पानं खुडून घेण्यास सांगितलं ती नागवेल वेड्यांच्या पानांची वेल ती पाना हुसेन साहेबनं योगीराजांनी सांगितल्याप्रमाणे आठ दहा पानं खुडून आपल्या बोचक्यात ठेवली आणि ते दोघं पुढं चालू लागले आता दोघेजण गड चढून डोंगर माथ्यावर उभे होते चंद्र बरोबर त्यांच्या डोक्यावर होता हुसेन साबला याची अजिबात कल्पना नव्हती की आज साक्षात परब्रह्म त्याला तारणार आहेत त्याच्या आतापर्यंतच्या प्रार्थनांना साथ देणार आहेत त्याचे आजपर्यंतचे भोग आता संपणार आहेत भगवती सप्तशृंगी आई योगीराजांच्या आगमनाची वाटच पाहत होती मंदिराच्या दरवाजासमोर योगीराजांनी आपल्या त्रिशूळांनी भूमीवर प्रहार करताच मंदिराची कवाडे आपोआपच उघडली योगीराज आज शिरले आणि हुसेनसाहेबला त्यांनी पाठोपाठ येण्यास खुनावलं हुसेन साहेब भीतभीतच आत शिरला मंदिरात जाण्याचा त्याचा पहिलाच अनुभव होता मंदिराच्या गाभाऱ्यात शेंदूर लेपलेल्या भगवती समोर दोन पंत्या तेवत होत्या योगीराजांनी त्रिशूळ चारही दिशेनं रोखून फिरविला आणि काय चमत्कार संबंध मंदिर आतून बाहेरून हजारो दिव्यांनी उजळू लागलं जणू त्रिपुरी पौर्णिमेच्या रात्रीची दिव्यांची आरासच होती सगळीकडे लक्क प्रकाश पसरला मंदिरात योगीराज आणि हुसेन साब दोघे जणच होते भगवतीसमोर योगीराज उभे राहिले आणि त्यांनी अल्लक पुकारला त्या क्षणी भगवती सप्तशृंगी आई तिच्या अठरा आयुधांसहित प्रकट झाली तिचा आनंद गगनात मावत नव्हता प्रत्यक्ष चंद्रमौळी त्रिपुरारी परमात्मा तिच्या सा झाला होता हुसेन साहेब ही कोपरात उभा राहून हे दृश्य पाहत होता त्याच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा आता संपणार होता पण याची त्याला कुठं कल्पना होती त्याच्या अंगाला कापरं भरलं होतं आणि चेहरा घामानं डबडबला होता अतिप्रसन्न भगवतीनं योगीराजांसाठी आसन निर्माण केलं आणि त्यांना स्थानापन्न होण्याची विनंती केली योगीराजांनी भगवतीस सांगितलं की आज तुझ्या कृपेस पात्र होण्यासाठी मी या हुसेन साहेबला घेऊन आलो आहे तो तुझ्या दरबारात नागस्वरम वाजवणार आहे हुसेन साहेबला काहीही सुचत नव्हतं चेंदूर खाऊन घसा आणि छातीतला दम गेला होता हे बाबाजी तर नागस्वरम वाजवण्यास सांगत होते योगीराज हुसेनसाहेबला हसून म्हणाले बैठो योगीराजांनी खांद्यावरची झोळी काढली आणि त्यातून एक खलबत्ता काढला योगीराज हुसेनसाहेबला म्हणाले लाव ओ पत्ते जो तुमने रास्ते मे लिए आहे साबने रस्त्यात घेतलेली सात आठ विड्यांची पानं बोसक्यातून काढून योगीराजांना दिली योगीराजांनी झोळीत हात घालून चुना सुपारी कात लवंग वेलची जायफळ बडीशेप खोबरं ज्येष्ठमत केशर कापूर कंकोळ खसखस काढून खलबत्त्यात टाकलं त्यात हुसेनसाहेबनं दिलेली पानं टाकली हुसेन साहेब योगीराजांच्या झोळीतून निघणाऱ्या वस्तू पाहतच राहिला भगवतीच्या तर आनंदास पारावर नव्हता आज परमात्मा स्वतः तिच्यासाठी त्रयोदश गुणी तांबूल बनवत होते योगीराजांनी खलबत्त्यात तांबूल कुठून स्वहस्ते भगवतीच्या मुखात भरवला परमात्मा आणि परमेश्वरीची ती लीला अद्भुत होती भगवतीचे तांबुलानं रंगलेले ओठ योगीराज कौतुकानं पाहत होते योगीराज साबला नागस्वरम लेलो और सेवा बजाव असं म्हणाले साब असह्य नजरेनं योगीराजांकडे पाहू लागला सर्व काही माहीत असूनही योगीराज आपली परीक्षा का घेत आहेत असं वाटून त्याला घाम फुटला आणि तो थरथर कापू लागला भगवती ही आज भक्त आणि भगवंताची ही लीला साक्षीरूपानं पाहत होती योगीराजांनी खुनाऊ हुसेन साहेबला मृदंग त्याच्या पुढं ठेवण्यास सांगितले आणि आपला अभय करून जाऊ हम है असं म्हणाले भगवतीनं आपल्या मुखातील तांबुलाचा प्रसाद स्वहस्तानं हुसेन साबच्या मुखात भरवला योगीराजांनी आता मृदंग आपल्या पुढ्यात ओढून घेतला आणि बसूनच पायात धरून थाप मारली आज परमात्मा चंद्रमौळी योगीराजांना हुसेन हुसेनसाहेब बरोबर ब्रह्माची साथ करण्याची लहर आली होती हुसेननं थरथरत्या हातांनी आणि डबडबल्या चेहऱ्यानं नागस्वरम उचलले योगीराजांची नजर हुसेनच्या कंठावर होती हुसेननं डोळ्यांनाच योगीराज आणि भगवतीस वंदन केलं श्वास आत खेचला आणि काय चमत्कार हुसेनचे नागस्वरमचे स्वर पूर्वीसारखेच उफाळून येऊ लागले योगीराजांनी मृदंगावर थाप मारली त्यांची बोटं लयबद्ध हलू लागली परमात्म्याच्या मृदंगावरील थिरक त्या बोटातून उठणारे नादब्रह्म हुसेनच्या नागस्वरमला साथ देऊ लागले स्वर्गीय संगीत तिथं प्रगट होत होतं भक्ताच्या साथीला भगवंत अभूतपूर्व सोहळा भगवती मान डोलावून ऐकत होती ब्रह्माच्या अद्भुत आवाजानं आणि नादस्वरमच्या ध्वनीनं तिथं आजूबाजूच्या गरज जंगलातील सर्प आणि मोठे नाग जमून ईश्वरीय संगीतावर डोलू लागले त्यातील एका नागानं योगीराजांच्या खांद्यावर चढून आपला फणा उभारून डोक्यावर छाया धरली योगीराजांच्या दंडावर आणि मनगटांवरही सर्पानं वेटोळे घातलं होतं भगवतीसाठी योगीराज आता साक्षात नटराज होते तो अद्वितीय संगीताचा कार्यक्रम पाहण्या सप्तशृंगीच्या मंदिरात देव यक्ष गंधर्व आणि किन्नर सारे जमा झाली स्वर ताल आणि नादाचा अभूतपूर्व सोहळा भगवती सप्तशृंगी मंदिरात संपन्न होत होता त्या सोहळ्याचा अवर्णनीय आनंद लुटताना हुसेनसाहेब दंग झाला होता स्वतःला विसरून गेला होता रात्र उलटून ब्रह्ममुहूर्ताची सुरुवात झाली योगीराजांनी मृदंगवादन थांबवलं हुसेनसाहेबच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते त्यानं धावत जाऊन योगीराजांचे पाय धरले आणि म्हणाला मालिक आपकी रहमत ऐसी ही बनी रही राजाने हुसेनच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद दिला आता पहाट होऊ लागली भगवत आणि योगीराजांनी हुसेन साहेबला आशीर्वाद देऊन गडाखाली परतण्याची अनुमती दिली हुसेन साहेब भगवतीच्या मंदिरातून बाहेर पडला परंतु त्याची नजर सारखी पाठीमागे वळून पाहत होती कल्पनातील अनुभवानं तो रोमांचित झाला होता आनंदाचे अश्रूप आवरत त्यानं गड उतरण्यास सुरुवात केली भगवती सप्तशृंगी आईनं योगीराजांस प्रणिपात केला आणि ती लुप्त झाली योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलला आणि झोळी खांद्याला लावली खडावांचा आवाज करत त्या पहाटेच्या शा निरव शांततेत आता गड उतरत होते एका संकटात असलेल्या भक्तास्तारून त्याचा उद्धार करून त्यांचंही मन तृप्त होत स्वर ताल नाद सोहळा योगीराजानं भगवतीसह रंगला स्वर तालनाद सोहळा योगी राजानं भगवती सह रंगला खुदा मालिक की रहमत पाकर हुसेन साप रोमांचित झाला हुसेन साप रोमांचित झाला अशा प्रकारे आपली ही कथा इथे समाप्त झालेली आहे तुम्हाला आपल्या कथा आवडत असेल तर नक्कीच आपल्या कथा आनंदला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो कथा ऐकल्यावरती श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद